काँग्रेस नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज आमदारकीसह पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे अशोक चव्हाण हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. आगे आगे देखो होता है क्या असं म्हणत भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadnvis यांनी अप्रत्यक्षपणे चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाचे संकेतही दिलेत. मात्र याच भाजपने याआधी अनेकदा अशोक चव्हाणांवर आदर्श घोटाळ्यावरून अनेक गंभीर आरोप केले आहेत. तेच चव्हाण आता भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं जात असल्याच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली Damaniya यांनी देवेंद्र Fadnvis यांच्यावर चांगलाच निशाणा साधलाय. काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान करताय, आधी आदर्श घोटाळ्याबद्दल जाणून घ्या अशा शीर्षकासह देवेंद्र Fadnvis यांनी 2014 साली एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला होता. या व्हिडिओमध्ये आदर्श घोटाळ्यावरून अशोक चव्हाण यांच्यावर अनेक गंभीर आरोप करण्यात आले होते. याच व्हिडिओची आठवण करून देत आता अंजली Damaniya यांनी आज Fadnviसांना उद्देशून म्हटलं आहे की एक वाक्य म्हणावंसं वाटतंय, कोण होतास तू, काय झालास तू, असं अंजली Damaniya म्हणाल्या आहेत. तर देवेंद्र Fadnvis यांनी अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाविषयी थेट भाष्य केलं नसलं तरी अप्रत्यक्षपणे याबाबतचे संकेत दिलेत. ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहे असे अनेक मोठे नेते भाजपच्या संपर्कात असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकास यात्रेत सहभागी होण्यास इच्छुक आहेत. आगे आगे देखो होता है क्या असं सूचक विधान आता देवेंद्र Fadnvis यांनी केलंय. दुसरीकडे भाजप नेते गिरीश महाजन यांनी मोठं सूचक वक्तव्य केलंय. आता राजकीय भूकंप नव्हे तर सुनामी येणार असेल, कारण अनेक नेत्यांना त्यांच्या पक्षात सर्वत्र अंधार दिसतोय. त्यामुळे अनेकांचा ओढा हा भाजपकडे आहे. थोड्या दिवसात आपल्याला चमत्कार दिसतील असं सूतोवाच आता मंत्री गिरीश महाजन यांनी काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांच्या भाजपमधील पक्षप्रवेशावर बोलताना केलंय. मात्र या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ती प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि Bolo Amalner या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.